राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. र लोकसभेची रणधुमाळी सुरू आहे. जागा वाटपांचा तिढा अद्याप दोन्ही युत्यांकडून अजून संपलेला नाही आहे. mahayuti मध्ये जशी भांडणं आहेत तशी mahavikas aghadiमध्ये देखील भांडणं आहेत. मग त्यामध्ये वंचित बहुजन आघाडीला सोबत घेणार की नाही घेणार त्याच्यावरनं सुद्धा वाद सुरू आहे किंवा आपण म्हणू शकतो ते घोंगडं तसंच भिजत राहिलेलं आहे. तरी पण वंचित आघाडीने काल जाहीर करून टाकले की आम्ही उद्धव ठाकरेंसोबत mahayuti mahavikas aghadiमध्ये नाही, पण कोल्हापूरचे छत्रपती शाहू महाराज यांना आमचं पूर्णपणे समर्थन आहे आणि पाठिंबा देखील आहे. आता काँग्रेसला तर म्हणजे आता ते काँग्रेसकडून उभे आहेत छत्रपती शाहू महाराज, काँग्रेसला समर्थन आहे, राष्ट्र एक शिवसेनेला नाही आहे उद्धव ठाकरेंना. मग राष्ट्रवादीचं काय, म्हणजे अजून तिढा संपलेला नाही आहे. ठीक आहे. दुसरी गोष्ट, eknath shinde, ajit pawar आणि फडणवीस, जसं मी सांगितलं की काल ते दिल्लीमध्ये गेलेले, त्यांच्याही तीन mahayuti आहेत. mahayuti चा अजून तीन पक्षांचा तिढा सुटलेला नाही आहे. खूप जागा अशा राहिलेल्या आहेत जिथला अजून तिढा सुटलेला नाही आहे. त्यातल्या त्यात राज ठाकरे साहेब mahayuti मध्ये जाणार की नाही जाणार, त्यांना कुठली जागा देण्यात येणार, त्याच्यावरती सगळ्यांवरती चर्चा करायला हे लोक दिल्लीला गेले होते. असं सांगण्यात येते की रात्री रात्रभर काढल्यानंतर फक्त एक ते दीड तास अमित शहा यांनी यांना वेळ दिलेला आहे आणि वेळ संपली की लगेच ते दिल्लीवरनं Mumbai ला परत आलेले आहेत. तर विषय आपला आज हा नाही आहे, विषय आपला हा आहे की राज ठाकरे हे shivsena प्रमुख होतील असं सांगितलं जातंय. तर ह्या गोष्टीमागचं तथ्य काय आहे आणि खरंच असं झालं, खरंच असं होऊ शकतं का, आणि असं झालं तर खरे shivsena ज्यांचे uddhav thakre पक्षप्रमुख होते त्यांचं काय होणार, हा विषयावरती आपण ह्या व्हिडिओवरती चर्चा करूयात. तर मित्रांनो, ही बातमी तुम्ही वाचलीच असेल की राज ठाकरे हे पक्षप्रमुख होणार, shivsena पक्षप्रमुख होणार, बाळासाहेब ठाकरेंच्या जागी जाणार, तर हे शक्य आहे का? तर आता बघा, shivsena हे eknath shinde यांच्या ताब्यात आहे, म्हणजे का कायदेशीर आपण म्हणलं तरी तसं माणसांच्या मनामध्ये shivsena कोणाच्या ताब्यात आहे ते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, पण कायदेशीर shivsena ही eknath shinde यांच्या ताब्यात आहे. उद्या समजा एकतर असं होऊ शकतं, मनसे पण एक पक्ष आहे, shivsena पण एक पक्ष आहे, मनसेला शिवसेनामध्ये विलीन करून शिवसेने पक्ष जे eknath shinde आणि ते एकत्र येणार राज ठाकरे, आणि मनसे पक्षाला विलीन करून एकच shivsena पक्ष स्थापन करणार आणि त्या पक्षाचे पक्षप्रमुख राजसाहेब ठाकरे होणार, जे की हे दोन हजार वे दोन हजार साली व्हायला पाहिजे होतं ज्यावेळेला uddhav thakre पक्षप्रमुख झाले. कारण सग सगळेजणांचं मत हेच होतं की बाळासाहेबांच्या नंतर बाळासाहेबांचा राजकीय वारसदार हा राजसाहेब असतील. आणि अचानक काय घडलं काय नाही घडलं ते तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल. तर त्याच्यानंतर uddhav thakre हे पक्षप्रमुख झाले, त्याच्यानंतर राजसाहेबांनी पक्षातून बाहेर पडले, त्यांनी स्वतःचा पक्ष स्थापन केला आणि त्याच्या सगळ्याच्या नंतर आत्ता ह्या चर्चांना उधाण यायला लागले, कारण mahayuti मध्ये राजसाहेब ठाकरे जात आहेत आणि रा mahayuti मध्ये गेल्यानंतर eknath shinde यांची ताकद नेहमीच नक्कीच कमी होणार आहे, कारण eknath shinde देखील हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती लढतात, राजसाहेब ठाकरे देखील हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती निवडणुका लढतात. तर ह्या दोघांचे मुद्दे सेम असल्यामुळे एक तर दोघं मर्ज होतील, नाहीतर दोघं दो राजसाहेब ठाकरेंचा तर करिश्मा चालतोच, त्याच्यामुळे eknath शिंदेंना कुठेतरी भीती वाटते की माझी ताकद कमी नाही झाली पाहिजे. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतंय की दोन्ही पक्षांचं एकत्र येऊन shivsena पक्ष स्थापन होईल. पण त्याच्यानंतर असा विषय आहे की मनसेचं पुढे काय होणार, आणि मला नाही वाटत की राजसाहेब ह्या गोष्टींना पाठिंबा देतील किंवा राजसाहेब असं करतील, कारण स्वतःचा पक्ष म्हणजे म maharashtra नवनिर्माण सेना एक स्वतः अभिमान आहे ना, स्वाभिमान आहे तो. आणि उद्या जनता देखील म्हणू शकते की हा shivsena पक्षावरती जाऊन बसला, म्हणजे कब्जा केला, ताबा घेतला असं म्हणू शकतात. आणि ते मला नाही वाटत की राजसाहेब यांना ते गोष्ट आवडेल आणि ते असं करतील, कारण ज्यावेळेला उद्धव ठाकरेंना पक्षप्रमुख केलं, कार्याध्यक्ष केलं, त्यावेळेला स्वतः आपण म्हणू शकतो की सगळ्या संपत्तीवरती राजसाहेब ठाकरेंनी म्हणजे पक्षाच्या संपत्तीवरती सगळ्या राजसाहेब ठाकरेंनी हाताने पाणी घातलं, पाणी सोडलं, त्यामुळे त्यांना प पदाची हाव नाही असं ते एकंदरीत त्या दृश्यावरून समजतं आपल्याला. आणि आत्ता त्यावेळेला त्यांना चान्स होता, त्यावेळेला जर ते बाळासाहेब ठाकरे यांना बोलले असते की मला पक्षाचं कार्याध्यक्ष करा किंवा मला बनायचं आहे किंवा हे जर हक्काने बोलले असतं तर ते झालंही असतं, कारण ते खूप जवळचे म्हणजे लहान अगदी लहानपणापासून उद्धव बाळासाहेब ठाकरेंसोबत राज ठाकरे असायचे आणि राजकारणातला प्रत्येक जसं बाळासाहेबांची सावली म्हणून ओळखले जाते तसं त्यांच्यात गुण देखील आहेत. तर त्याच्यामुळं जर व्हायचंच असतं राज ठाकरेंना शिवसेनेचा पक्षप्रमुख तर ते त्यावेळेलाच झाले असते आणि त्यांच्या बोलण्याच्या पुढं कोणी गेलंही नसतं, कारण त्यांची तेवढी ताकद होती त्यावेळेला शिवसेनेमध्ये. पण त्यावेळेला त्यांनी स्वतःच्या हातून उद्धव ठाकरे साहेबांना कार्याध्यक्ष केलं आणि त्याच्यामुळे मला नाही वाटत की ते त्याची पुनरावृत्ती होईल आणि shivsena पक्ष मनसेमध्ये विलीन होईल. असं जर झालं तर मनसेचं पुढं काय होणार किंवा मनसेच्या कार्यकर्त्यांचं काय होणार? आणि मनसेच्या कार्यकर्त्यांना देखील ही गोष्ट अजिबात पटणार नाही की एखाद्या पक्षामध्ये जाऊन पक्षाला काबीज करणे किंवा ताबा मिळवणं. तर हे सगळ्या धांदल गोष्टी आहेत, ह्याच्यामध्ये मला तर वाटत नाही कुठलं तथ्य असेल आणि तुम्हालाही वाटत नसेल की कुठलं तथ्य असेल. तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट करून सांगा. आणि खरंच राज ठाकरे हे shivsena पक्षाचे प्रमुख बनतील का आणि ते कशा पद्धतीने बनतील, जर तुमच्याकडे काय आयडिया असेल तर ते मला शेअर करा. जय शिवराय, जय मल्हार.